लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या 8337 उमेदवारांपैकी तब्बल 1644 उमेदवारांवर फौजदारी गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. या उमेदवारांवर हत्या, हत्येचा प्रयत्न, महिलांविरुद्धचे गुन्हे आणि द्वेषयुक्त भाषणं यांसारखे गंभीर फौजदारी गुन्हे दाखल आहेत. याबाबत प्रसिद्ध झालेल्या एका अहवालाद्वारे ही धक्कादायक माहिती उघड झाली आहे. नेमकं काय म्हटलं या अहवालात? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आली असताना म्हणजेच 25 मे आणि 1 जून रोजी होणाऱ्या 6व्या आणि 7व्या टप्प्यातील मतदानापूर्वीच असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेनं प्रसिद्ध केलेल्या अहवालातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या 8337 उमेदवारांपैकी 1644 उमेदवारांवर फौजदारी गुन्हे दाखल असल्याची माहिती यातून उघड झाली आहे. त्यापैकी 1888 उमेदवारांवर हत्या, हत्येचा प्रयत्न, महिलांविरुद्धचे गुन्हे आणि द्वेषयुक्त भाषणं यांसारखे गंभीर फौजदारी गुन्हे दाखल आहेत. पहिल्या टप्प्यात निवडणूक लढवलेल्या किती उमेदवारांवर दाखल आहेत गुन्हे पाहुयात ग्राफिकच्या माध्यमातून. 252 जणांवर फौजदारी गुन्हे दाखल, 161 जणांवर गंभीर फौजदारी गुन्हे दाखल. यापैकी 7 उमेदवारांवर हत्येचा आरोप, 19 जणांवर हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा, 18 उमेदवारांच्या प्रतिज्ञापत्रातून महिलांवरील गुन्ह्यांची प्रकरणे घोषित, त्यापैकी एकावर बलात्काराचा आरोप, इतर 35 उमेदवारांवर द्वेष पसरवणारं भाषण केल्याचा गुन्हा दाखल. दुसऱ्या टप्प्यात निवडणूक लढवलेल्या किती उमेदवारांवर दाखल आहेत गुन्हे पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दुसऱ्या टप्प्यातील 250 उमेदवारांवर फौजदारी आरोप, 167 उमेदवारांवर गंभीर गुन्हे दाखल. यापैकी 3 उमेदवारांवर हत्या केल्याचा आरोप, 24 जणांवर हत्येच्या प्रयत्नात गुंतल्याचा आरोप, 25 उमेदवारांच्या प्रतिज्ञापत्रातून बलात्काराच्या आरोपासह महिलांवरील गुन्ह्यांशी संबंधित प्रकरणाचा आरोप असल्याचं घोषित, 21 उमेदवारांवर द्वेष पसरवणारं भाषण केल्याचा आरोप. तिसऱ्या टप्प्यात निवडणूक लढवलेल्या किती उमेदवारांवर दाखल आहेत गुन्हे पाहुयात ग्राफिकच्या माध्यमातून. 244 जणांवर फौजदारी गुन्हे आणि 172 जणांवर गंभीर गुन्हे दाखल. यापैकी 5 जणांवर हत्या केल्याचा आरोप, 24 जणांवर हत्येच्या प्रयत्नाचा आरोप, 38 उमेदवारांवर महिलांविरुद्धचे गुन्हे दाखल, 17 जणांवर द्वेषपूर्ण भाषण केल्याचा गुन्हा. यातील 7 उमेदवारांनी पूर्वीही काही गुन्हे केल्याचे त्यांच्या प्रतिज्ञापत्रातून उघड. चौथ्या टप्प्यात निवडणूक लढवलेल्या किती उमेदवारांवर दाखल आहेत गुन्हे पाहुयात ग्राफिकच्या माध्यमातून. चौथ्या टप्प्यात सर्वात जास्त उमेदवारांवर गुन्हे दाखल, 36 फौजदारी आरोप तर 274 जणांवर गंभीर गुन्हे दाखल.
360 उमेदवारांपैकी 17 उमेदवारांवर फौजदारी गुन्हे दाखल, 11 जणांवर हत्येचे गुन्हे, 30 जणांवर हत्येचा प्रयत्न केल्याचा आरोप, 50 जणांवर महिलांशी निगडीत गुन्हे दाखल, त्यातील 5 उमेदवारांवर बलात्काराचा आरोप. पाचव्या टप्प्यात निवडणूक लढवलेल्या किती उमेदवारांवर दाखल आहेत गुन्हे, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 159 जणांवर फौजदारी गुन्हे तर 122 जणांवर गंभीर गुन्हे दाखल. पाचव्या टप्प्यातील सुमारे 18% उमेदवारांवर गंभीर गुन्हे दाखल. त्यात हत्या, हत्येचा प्रयत्न आणि महिलांशी निगडीत गुन्ह्यांचा समावेश. 28 उमेदवारांवर हत्येचा प्रयत्न, 4 जणांवर हत्येचा आरोप, महिलांशी निगडीत गुन्ह्यांशी संबंधित 29 उमेदवारांपैकी एकावर बलात्काराचा आरोप, 10 उमेदवारांवर प्रक्षोभक भाषण केल्याचा आरोप. सहाव्या टप्प्यात निवडणूक लढवत असलेल्या किती उमेदवारांवर दाखल आहेत गुन्हे, पाहुयात ग्राफिकच्या माध्यमातून. 180 उमेदवारांवर फौजदारी गुन्हे तर 141 उमेदवारांवर गंभीर गुन्हे दाखल. 141 उमेदवारांपैकी 16% उमेदवारांवर अतिशय गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल. सातव्या टप्प्यात निवडणूक लढवत असलेल्या किती उमेदवारांवर दाखल आहेत गुन्हे, पाहुयात ग्राफिकच्या माध्यमातून. 199 उमेदवारांवर फौजदारी गुन्हे, 151 जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल. लोकसभा लढवत असलेल्या एकूण 8360 उमेदवारांपैकी 8337 उमेदवारांच्या शपथपत्रांचे ADR द्वारे विश्लेषण करण्यात आले. त्यानंतर ही आकडेवारी समोर आली. माहिती ऐकून धक्का बसला ना? पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.